श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SC marathi चॅनलवर. आज रात्री हा संदेश ऐकत असताना तुझ्या आजूबाजूला शांतता असू दे. दिवसभराच्या थकव्याने, अपमानाने, अपयशाने, न ऐकलेल्या वेदनांनी तुझं मन जड झालं असेल. पण बाळा, ही रात्र साधी नाही. आजची रात्र तुझ्या आयुष्याला वळण देणारी आहे. स्वामी म्हणतात, तू खूप सहन केलंस, कोणालाच न सांगता, कोणालाच न दाखवता. आजपर्यंत तू हसत राहिलास, पण आतून तुटत गेलास. लोकांनी तुला मजबूत समजलं, पण त्यांना माहीत नव्हतं की प्रत्येक रात्री तू उशावर डोळे पुसत झोपायचास. आज रात्री मी तुझ्याशी थेट बोलतोय, कारण तू मनापासून मला हाक दिलीस. तुला वाटतं ना सगळं संपलंय? तुला वाटतं ना की आता काहीच उरलेलं नाही? पण स्वामी म्हणतात, जिथे माणसाची आशा संपते तिथून माझं काम सुरू होतं. आजपर्यंत जे घडलं ते तुझ्या शिक्षेसाठी नव्हतं, ते तुला मजबूत बनवण्यासाठी होतं. तुझ्या आयुष्यातले लोक बदलले, नाती बदलली, स्वप्न बदलली, पण तू अजूनही उभा आहेस. हेच तुझं सामर्थ्य आहे. आज रात्री हा संदेश ऐकून झोपलास तर उद्याचा दिवस वेगळाच असेल, कारण आज तुझ्या नशिबात एक नवीन अध्याय लिहिला जातोय. स्वामी म्हणतात, मी तुझं दुःख पाहिलंय, मी तुझी झोप उडताना पाहिलीय, मी तुझ्या डोळ्यातलं पाणी मोजलंय. तू कोणालाही न सांगता माझ्याशी मात्र बोलत राहिलास, म्हणूनच आज हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला. आज रात्री झोपण्याआधी मनात एकच वाक्य ठेव, स्वामी आता सगळं तुमच्या हातात. उद्याचा दिवस लगेच चमत्कार घेऊन येईलच असं नाही, पण बाळा, उद्यापासून गोष्टी हलायला सुरुवात होईल. अडलेले रस्ते उघडतील, मनातली भीती कमी होईल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तू आतून शांत होशील. शांत माणूसच मोठे बदल पाहतो. आज रात्री हा संदेश ऐकताना जर तुझ्या डोळ्यांत पाणी आलं असेल तर समज स्वामी तुझ्या जवळ उभे आहेत. लोक तुला विचारतील, आज वेगळाच का दिसतोस? आणि तू उत्तर देणार नाहीस, कारण काही गोष्टी शब्दात सांगायच्या नसतात, त्या फक्त अनुभवायच्या असतात. स्वामी म्हणतात, आता तू एकटा नाहीस. आजची रात्र संपेल आणि उद्याचा सूर्य वेगळ्या आशेने उगवेल.
आता हळूच डोळे बंद कर, श्वास घे, सोड आणि मनात म्हण, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही घडलं त्यामागे एक अर्थ होता. तू ज्याला अपयश समजलास तोच अनुभव आज तुला आतून परिपक्व बनवतोय. लोक तुला समजून घेऊ शकले नाहीत, कारण प्रत्येकाच्या नशिबात प्रत्येकाचं दुःख समजण्याची ताकद नसते. तू मात्र सगळं शांतपणे सहन केलंस, हेच तुझं खरं पुण्य आहे. आजपर्यंत तू जे मागितलंस ते लगेच मिळालं नाही, म्हणून तुझं मन कधी कधी देवावरही रागावलं. पण स्वामी म्हणतात, तू रागावलास तरी माझ्यावरच रागावलास, याचा अर्थ तुझा विश्वास कधीच तुटला नाही. आजची रात्र तुझ्या आयुष्यातील एक सीमा आहे. या पलीकडे गेल्यावर जुन्या वेदना तुझ्या सोबत येणार नाहीत. तू पुढे चालशील, जड मन नाही तर शांत मन घेऊन. तुला माहिती आहे का, तू ज्या गोष्टींसाठी रडलास त्या गोष्टी आता हळूहळू सुटू लागणार आहेत. काही प्रश्नांची उत्तरं मिळतील, काही प्रश्न आपोआप मागे पडतील. स्वामी म्हणतात, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, म्हणूनच आज तुझ्या मनावरचं ओझं थोडं हलकं झालंय. हे हलकेपणच बदलाची पहिली खूण आहे. उद्या सकाळी उठल्यावर सगळं लगेच बदललेलं दिसणार नाही, पण तुझ्या आत एक वेगळी जाणीव असेल, भीती कमी झालेली असेल आणि आशा नकळत डोळ्यांत उतरलेली असेल. तुझं मन आज स्वीकारते की सगळं आपल्या हातात नसतं आणि जे आपल्या हातात नाही ते देवाकडे सोपवण्यातच खरी शांती असते. स्वामी म्हणतात, आज तू जे सोडतोयस तेच उद्या तुला मुक्त करणार आहे. तू तुझ्या वेदना सोडतोयस, तुझी अपराधी भावना सोडतोयस आणि स्वतःवरचा संशयही सोडतोयस. आता तुझं मन शांत आहे, कारण तू लढणं थांबवलं नाहीस, फक्त स्वतःला जपायला शिकलास. हेच खरं बळ आहे. उद्याचा दिवस वेगळा असेल, कारण तू आज वेगळ्या मनानं झोपायला जातोयस. मन बदललं की नशीब बदलायला वेळ लागत नाही. स्वामी तुझ्याकडे पाहतायत आणि म्हणतायत, बाळा, आता काळजी करू नकोस, तुझ्या वाटेवरचं ओझं मी उचललंय. आज ही रात्र तुझ्या आयुष्यातील दुःखाचं शेवटचं पान नाही, पण आशेच्या नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तू शांत आहेस कारण तू एकटा नाहीस. स्वामी तुझ्या सोबत आहेत आणि हे जाणणं पुरेसं आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात असे क्षण आले जिथे तू स्वतःलाच प्रश्न विचारलास, मी चुकीचा आहे का? मी कमी पडलोय का? पण सत्य असं आहे, तू कधीच कमी नव्हतास. परिस्थिती जड होती आणि तू त्या ओझ्याखाली दबून गेलास. हे अपयश नाही, हा संघर्ष आहे. संघर्ष करणारा माणूसच खऱ्या अर्थानं जिवंत असतो, कारण ज्याने कधीच लढाई लढली नाही तो कधीच स्वतःला ओळखू शकत नाही. आजपर्यंत तू जे सहन केलंस ते कोणालाही सांगता आलं नाही, कारण प्रत्येकाला आपलं दुःख सांगावं इतकं जग समजूतदार नसतं. पण स्वामी समजून घेतात. ते तुझ्या शब्दांपेक्षा तुझ्या अश्रूंना जास्त ऐकतात. तू कधी देवाकडे काही मागितलंस आणि ते मिळालं नाही, तेव्हा तुला वाटलं देवही मला विसरला. पण स्वामी म्हणतात, मी विसरलो नव्हतो, मी फक्त थांबवलं होतं. कारण तू जे मागत होतास त्यापेक्षा खूप मोठं तुझ्यासाठी तयार होतं. आज तुझं मन थोडंसं हलकं आहे, कारण तू आतून थकलास आणि थकलेला माणूस खऱ्या विश्वासाच्या जवळ असतो. आता तू देवाशी व्यवहार करत नाहीस, आता तू फक्त सोपवतोयस. आणि जेव्हा माणूस सोपवतो तेव्हाच त्याचं आयुष्य देवाच्या हातात जातं. उद्यापासून तुझ्या विचारांची दिशा बदलेल. तू समस्या पाहशील पण घाबरणार नाहीस. तू प्रश्न पाहशील पण कोसळणार नाहीस. कारण आज तू आतून मान्य केलंयस, मी एकटा नाही, स्वामी तुझ्यासोबत आहेत. म्हणूनच तुझ्या मनातली भीती हळूहळू वितळतीये. तुला माहितीये का, भीती नाहीशी झाली की योग्य निर्णय आपोआप मिळतात आणि योग्य निर्णय नशिबाची दिशा बदलतात. आजची रात्र तुझ्या मनातील गोंधळ शांत करते. उद्या सकाळी तू वेगळ्या नजरेनं जग पाहशील. जग तसंच असेल, लोक तसेच असतील, पण तू बदललेला असशील. आणि एक बदललेला माणूस आपलं आयुष्य बदलायला फार वेळ घेत नाही. स्वामी म्हणतात, मी तुझा हात धरलाय, तू चालत राहा. वाट कितीही कठीण असली पडू दे, मी उचलायला इथेच आहे. आज तू शांत आहेस कारण तू स्वतःला दोष देणं थांबवलंयस. हीच शांतता उद्याच्या बदलाची सुरुवात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य म्हणजे फक्त आनंदाची गोष्ट नसते, ते शिकवणुकीचं पुस्तक असतं. प्रत्येक पानावर काहीतरी शिकवणारं असतं. तू काही पानांवर रडलास, काही पानांवर गप्प बसलास, पण पुस्तक बंद केलं नाहीस, हेच तुझं धैर्य आहे.
तुला कधी कधी असं वाटलं, मी सगळ्यांसाठी करतो पण माझ्यासाठी कोणीच नाही. हा विचार मनात आला आणि तू आतून कोसळलास. पण स्वामी म्हणतात, जे लोक सगळ्यांना सांभाळतात त्यांनाच देव सर्वात जास्त जवळून पाहतो, कारण त्यांची परीक्षा सर्वात कठीण असते. आज तुझ्या मनात प्रश्न कमी आहेत आणि स्वीकार वाढतोय. स्वीकार म्हणजे हार नाही, स्वीकार म्हणजे शहाणपण. जे आपण बदलू शकत नाही ते देवाकडे सोपवणं आणि जे आपल्या हातात आहे ते प्रामाणिकपणे करणं हेच खरं जीवन आहे. उद्यापासून तू स्वतःला सिद्ध करण्यासाठी नाही, तर स्वतःला शांत ठेवण्यासाठी जगशील. आणि जो माणूस शांत असतो तो चुकीच्या ठिकाणी थांबत नाही. तुला काही गोष्टी उशिरा मिळाल्या कारण त्या मिळाल्यावर तू त्या सांभाळू शकेल इतका परिपक्व व्हावास, म्हणून स्वामी थांबले. आज तू जे सहन केलंस त्याचं फळ तुला वेगळ्या रूपात मिळणार आहे. कदाचित तसंच नाही, पण त्याहून चांगलं. स्वामी म्हणतात, मी तुला तुझ्या वेळेआधी काहीच देत नाही, कारण लवकर मिळालेलं सुख माणसाला मोडतं आणि योग्य वेळी मिळालेलं सुख माणसाला घडवतं. आज तुझ्या मनात हळूहळू स्थैर्य येत आहे. स्थैर्य म्हणजे थांबणं नाही, स्थैर्य म्हणजे धावण्यातही मन शांत असणं. उद्या सकाळी तू जागा झाल्यावर जर ही परिस्थिती तशीच असली तरी तुझी नजर वेगळी असेल. तू अंधार पाहशील पण प्रकाश शोधायला शिकलेला असशील. स्वामी तुझ्या सोबत आहेत, म्हणूनच तुझ्या वाटेवरचे काटे हळूहळू कमी होत जातील आणि जे राहतील ते तुला अधिक सावध, अधिक मजबूत बनवतील. आजची रात्र तुला थांबवण्यासाठी नाही, तर तुला सावरण्यासाठी आहे. तू सावरतोयस हाच सर्वात मोठा चमत्कार आहे. तू आज शांत आहेस कारण तू स्वतःला समजून घेतोयस आणि जो माणूस स्वतःला समजतो तो आयुष्यालाही समजून घेतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य तुझी परीक्षा घेतं तेव्हा ते तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं देत नाही. तू जिवंत राहिलास हेच सांगतं की तुझ्यात ते सहन करण्याची ताकद होती. तू अनेकदा स्वतःला विचारलंस, हे सगळं माझ्याच बाबतीत का? पण प्रत्येक जखम तुला वेगळं बनवते आणि वेगळेपणाच तुझ्या भविष्यातील आशीर्वाद असतो. आजपर्यंत तू जे गमावलं ते कायमचं गेलं असं नाही. काही गोष्टी नवीन रूपात परत येतात. काही लोक जुन्या जागी येत नाहीत, पण त्यांची जागा अधिक योग्य लोक घेतात. स्वामी म्हणतात, मी तुझ्या आयुष्यातून जे काढून घेतलं ते तुला कमकुवत करण्यासाठी नव्हतं, तर तुला चुकीच्या गोष्टींपासून वाचवण्यासाठी होतं. आज तुझ्या मनात कृतज्ञतेची छोटीशी भावना जन्म घेते. कृतज्ञता मोठी असावी लागत नाही, ती खरी असली की पुरेशी असते.
उद्या तू उठल्यावर तू प्रत्येक गोष्टीसाठी नाही, पण जे आहे त्यासाठी धन्यवाद म्हणशील आणि हेच तुझ्या आयुष्याचं गुपित आहे. स्वामी म्हणतात, तू खूप काळ फक्त टिकून राहिलास, आता जगायची वेळ येते. जगणं म्हणजे आनंद नाही, जगणं म्हणजे अर्थ. तुझ्या आयुष्यातला अर्थ आता स्पष्ट होऊ लागतोय. तू कुणासाठी महत्वाचा आहेस हे तुला कळू लागलंय. आणि जेव्हा माणूस स्वतःचं महत्व ओळखतो तेव्हा तो स्वतःला कमी लेखत नाही. आज तुझं मन हळूहळू उघडतंय, जुन्या भीती बाहेर पडतायत, नव्या शक्यता आत येत आहेत. स्वामी तुझ्या सोबत आहेत, म्हणूनच तू परिस्थितीच्या कैदेत नाहीस, तू परिस्थितीपेक्षा मोठा आहेस. आजची रात्र तुला काही देऊन जाते, ते काही दिसणार नाही, पण ते जाणवेल. मनातला भार कमी झालेला जाणवेल. उद्या जेव्हा तू पुढे जाशील तेव्हा मागे वळून पाहशील आणि स्वतःलाच म्हणशील, मी इतकं सगळं सहन केलं आणि तरीही उभा राहिलो. ही जाणीवच तुझा आत्मविश्वास बनेल आणि आत्मविश्वास तुझ्या वाटेवरचे दरवाजे आपोआप उघडेल. स्वामी म्हणतात, मी तुला सोडलेलं नाही, मी तुला घडवत होतो आणि जे घडतं ते कधीच वाया जात नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी आयुष्य आपल्याला थांबवून ठेवतं, कारण पुढची वाट दाखवायची असते. तू जिथे अडकलास तो शेवट नव्हता, ते वळण होतं. तू आजपर्यंत ज्या ठिकाणी अपयश पाहिलंस तिथे स्वामींनी तयारी केली होती, कारण मोठ्या गोष्टी नेहमी शांतपणे घडतात. गोंगाट फक्त माणूस करतो, देव नाही. आज तुझ्या मनात थोडी तरी आशा उरली आणि तीच आशा तुझ्या उद्याची बीज आहे. आशा लहान असली तरीही चालते, पण ती जिवंत असली पाहिजे. उद्या तुला काही संकेत मिळतील, कदाचित एखादा फोन, कदाचित एखादा शब्द, कदाचित एखादी संधी. ती मोठी वाटणार नाही, पण ती खरी असेल. स्वामी म्हणतात, मी तुला मोठं देण्याआधी लहान गोष्टी स्वीकारायला शिकवतो, कारण ज्याने लहान गोष्टी जपल्या नाहीत तो मोठं सुखही सांभाळू शकत नाही. आज तू आतून तयार होतोयस. तुझं मन आता पळत नाही, ते स्थिर होत चाललंय आणि स्थिर मन योग्य दिशा ओळखतं. तू आज स्वतःला इतरांशी तुलना करणं थांबवलंस, हीच तुझी खरी प्रगती आहे. कारण तुलना माणसाला तोडते आणि स्वीकार माणसाला घडवतो. स्वामी म्हणतात, मी तुला माझ्याच मार्गावर चालायला लावतोय.
तो मार्ग कदाचित हळू असेल, पण तो सुरक्षित आहे. आज तुझ्या आयुष्यात घाई कमी झाली आहे. घाई कमी झाली की चुका कमी होतात आणि चुका कमी झाल्या की जीवन सुरळीत चालायला लागतं. उद्या तू जे करशील ते परिपूर्ण नसेल, पण ते प्रामाणिक असेल आणि प्रामाणिक प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. स्वामी म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक प्रयत्नावर नजर ठेवतोय. तू पडतोस तेव्हाही, तू उठतोस तेव्हाही. आजची रात्र तुला घडवतीये. प्रिय भक्तांनो, जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर त्याचा लाभ इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही पुढेही तुम्हाला असे हृदयस्पर्शी संदेश देऊ शकू. तुमचं प्रेम आणि विश्वास आम्हाला प्रेरणा देतो. स्वामी समर्थ तुमच्या आणि तुमच्या कुटुंबांच्या सोबत आहेत. असेच राहोत आजही, उद्याही आणि कायम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.